कर्मयोगी विद्यानिकेतन प्रशालेत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कर्मयोगी विद्यानिकेतन पंढरपूर इथं नर्सरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा करण्यात आला. सुमारे चौदाशे विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरा केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ सीमाताई परिचारक, तुकाराम अप्पा राऊत, सुभाष माने जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं उद्घाटन करण्यात आले. प्राचार्य प्रियदर्शनी सरदेसाई यांनी पालक व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी शब्दात संबोधित केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेश वंदना सादर केली. वार्षिक स्नेहसंमेलनाचा उत्सव दोन दिवस चालला. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं आणि शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीचं प्रदर्शन या भव्य सोहळ्यातून दिसून आले. दुसऱ्या दिवसाची सुरुवात एका मोठ्या उत्साहात झाली. एका भारतामध्ये अनेक स्वप्नांच्या अभिसरणाची थीम अतुल्य भारत या आधारे सादर करण्यात आली. यावेळी मुलांनी संपूर्ण भारताचं दर्शन घडवणारं अतुल्य भारत या मध्यवर्ती कल्पना नजरेसमोर ठेवून अफलातून नृत्य सादर केले. नृत्य हे कार्यक्रम शाळेनं आयोजित केले होते. कार्यक्रमाचं संचालन विद्यार्थ्यांनी केले. वार्षिक दिनाच्या समारंभाचा समारोप श्री राजेंद्र जाधव यांच्या आभार प्रदर्शनानं झाला. त्यांनी विद्यार्थी, शिक्षक आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांची कबुली दिली आणि आदरणीय पाहुण्यांचे अमूल्य वेळ आणि उपस्थितीबद्दल आभार मानले.